नमस्कार व्ह्युअर्स, श्री स्वामी समर्थ. Vijaya's lifestyle या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण नेहमीच आपल्या या चॅनलवरती शास्त्रोक्त पद्धतीने पूजा विधी ह्या बघत असतो आणि शास्त्रातील बऱ्याचशा गोष्टी किंवा देवधर्माचे व्हिडिओ हे डेली बघत असतो. तसेच आपण आज बघणार आहोत मित्रांनो एक आगळा वेगळा टॉपिक आणि त्या टॉपिकचं नाव आहे संत तुकाराम महाराज यांचा अभंग, जो की आज काळाची गरज आहे. तुम्हाला सर्वांना कळलंच असेल की आज काळाची गरज काय आहे. संत तु तुकाराम महाराजांचा अतिशय सुंदर आणि आपल्या आजच्या भौतिक स्थितीसाठी अत्य अत्यंत महत्त्वाचा असा असलेला अभंग म्हणजेच वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती. ह्या अभंग आणि ह्या अभंगाचं महत्त्व आणि आपल्या आजच्या जीवनाशी ह्या अभंगाचं महत्त्व तर खूप अनन्यसाधारण असं आहे. त्यामुळे आपण हा अभंग बघणार आहोत, तर नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओचा लाभ घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Vijaya's lifestyle Swami Samarth या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. संत तुकाराम महाराज खूप विठ्ठल भक्ती करत असत आणि तुकाराम महाराजांना अभंग गायची खूप आवड होती. महाराज ध्यानस्थ होण्यासाठी घरापासून दूर डोंगरावरती डोंगरावरती व वृक्षांच्या छायेमध्ये जाऊन बसायचे आणि त्यांना तिथे खूप मनशांती ही मिळत असे आणि ते परमात्माशी एक रूप व्हायचे. म्हणजे तिथे जंगलामध्ये जाऊन वृक्षाच्या छायेमध्ये ते विठ्ठलाचं नामस्मरण करत असे आणि तिथे त्यांना खूप प्रसन्न असं वाटत असे. आणि निसर्ग म्हणजेच आपला विठ्ठल आहे, आपला पांडुरंग आहे असं त्यांना वाटे. आणि ते म्हटले की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, ते म्हटलं की वृक्ष आमचे सोयरे आहे आणि जे पक्षी सुसुरे गरजतात जंगलामध्ये, आपण बघतो की सुंदर असं वातावरण, सुंदर असं निसर्ग भगवंताने आपल्याला दिला आहे. जिथे की हिरवे झाडे, झुळझुळणारं पाणी असतं, तिथे पशु पक्षी ही नित्य वास्तव्यास असतात. अशा सुंदर वातावरणामध्ये संत तुकाराम महाराज झाडाच्या छायेमध्ये बसतात. तर हा अभंग मित्रांनो आजच्या काळामध्ये आपल्यासाठी महत्त्वाचा काय आहे, तर आपण बघत आहोत की दिवसेंदिवस तापमान हे खूप वाढत चाललं आहे. तापमानाने उच्चांक गाठला आहे. मानवी जीवन आताच्याच करंटली जगणं मुश्किल झालं आहे की आपण बघतोय की म्हणजे उष्णता ही खूप तीव्र होत चालली आहे. त्यामुळे बऱ्याचशा आजार वगैरेही आपल्याला होत आहे, डिहायड्रेशन वगैरे ह्या सर्व प्रकारांना आपल्याला सामोरं जावं लागत आहे. आणि उष् उष्णतेचा तर हा मोठा एक स्फोटच होत चालला आहे दिवसेंदिवस. आणि ही स्थिती जर सुधारली नाही तर येणाऱ्या काहीच दिवसामध्ये सृष्टीचा विनाश हा निश्चित आहे. तरी आपण सर्वांनी आपल्या धरणी मातेसाठी, आपल्या निसर्ग राजासाठी एक मोलाचा वाटा म्हणून एक वृक्षारोपण करायचं आहे. आणि वृक्ष हे आपले सखे आहे, सोयरे आहे, ते नित्य आपल्याला काहीतरी देत असतात. आणि आपण बघतो की वृक्षांनी सतत मानवाला काही ना काही दिलं आहे. बघा, वृक्ष आपल्याला छाया देतो, तदनंतर वाळला तरी त्याची झाडे आपल्याला इंधन देतात. जोपर्यंत वृक्ष असतो तोपर्यंत त्याची छाया, त्याची फळे ही आपल्याला कामं येतात. तसेच निसर्गामध्ये असलेले भगवंतांनी निर्माण केलेले पशु पक्षी हेही तिथे विसावा घेतात, त्यांनाही त्यांनाही त्यांचा सहारा मिळतो. आणि अशा वृक्षा आणि ह्या वृक्षांचा हवामान बदलामध्ये खूप मोठा असा वाटा असतो. आणि वृक्षांची मुळं ही जमिनीची धूप होण्यापासूनही बचाव करत असतात. जर कधी वृक्षच राहिली नाही तर जमिनीची बेशुमार धूप होईल, जमीनही एक दिवस बंजर होईल, नापीक होईल, जमीन पिकणार नाही. तदनंतर आपण जर वृक्ष लागवडीकडे लक्ष दिलं नाही तर दिवसेंदिवस येणाऱ्या दिवस असा दिवस येईल की आपोआप सर्व गोष्टी पृथ्वीवरच्या पेट घ्यायला लागतील. एवढं तापमान एक येणाऱ्या दिवसामध्ये होणार आहे. कारण की वृक्षतोड ही मोठ्या प्रमाणात केली जाते, पण वृक्ष लागवड ही तशी पाहिजे तशी केल्या जात नाही. भारतामध्ये प्रति व्यक्ती अठ्ठावीस झाडे आहे, तर आपला शेजारी देश बांगलादेश भारतापेक्षा तीन पट जास्त घनता असलेला देश, त्यामध्ये फक्त प्रति व्यक्ती सहा झाडे आहे. तर कसा निसर्गाचा समतोल राखला जाणार तुम्हीच सांगा. तर निसर्गाचा समतोल राखण्यासाठी आपल्या सर्वांना निसर्गाचं संवर्धन करण्यासाठी वृक्ष लागवडच नव्हे तर वृक्ष संवर्धन करायचं आहे. वृक्ष लागवड आपण बघतो मित्रांनो की दरवर्षी आपल्या सरकार वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून वृक्षारोपण हे करून घेत असतं. आपण ऐकतो की पेपरला न्यूज वगैरे येतात की इथे दोन लाख वृक्ष लागवड करण्यात आली, ह्या या मोहिमेअंतर्गत म्हणजे ग्रामपंचायतीद्वारे लोकांना वृक्ष दत्तक देण्यात आलेत. ह्या गोष्टी आपण सातत्याने ऐकत असतो. पण मित्रांनो माहिती आहे का, वृक्ष लागवड करणं हे एकमेव पर्याय नाही. वृक्ष लागवड जर तुम्ही दोन लाख करत असाल तर त्यातील ॲटलिस्ट एक लाख वृक्ष तरी संवर्धन करता आहात की नाही हे खूप महत्त्वाचं असतं. वृक्ष लागवडीसाठी विविध प्रकारच्या मोहिमे राबवल्या जातात. ते एक मोहीम म्हणून असतं, तोपर्यंत आपण वृक्ष लागवड ही एक म्हणजे वृक्ष लागवडीच्या मोहिमे राबवल्या जातात तेव्हा आपण मोठ्या हौशीने फोटो वगैरे काढतो, वृक्षांसोबत वृक्ष लागवडही करतो. परंतु वृक्षाला जगवणं एवढं सोपं नसतं की तुम्ही जमिनीत रोप लावून दिलं आणि वृक्ष संवर्धन होत नसतं. तर वृक्ष संवर्धन हे मानवाप्रमाणेच आपल्याला करावं लागतं. जसं आपल्या घरात छोटा बेबी जन्माला येतो तर त्याला आपण आपल्याला त्याचं संगोपन करावं लागतं, त्याला लहानसं मोठं करावं लागतं. तसंच वृक्ष लागवड करून होत नाही तर वृक्ष संवर्धन करावं लागतं. आणि मित्रांनो, आपण सर्वांनी वृक्ष लागवडीसोबतच त्या लागवडी झालेल्या वृक्षांचं संवर्धन देखील करायचं आहे. बघा, आजकालच्या औद्योगिक युगामध्ये सर्वजण खूप प्रॅक्टिकल झाले आहेत. कोणालाही समाजसेवा वगैरे किंवा स्वतःच काम सोडून काही करण्यामध्ये इंटरेस्ट हा राहिलेला नाही आहे किंवा ते त्यांना त्यांचं कर्तव्य वाटत नाही आहे. पण बघा, सर्वांना या गोष्टीची जाण असायला पाहिजे की आपण जर आज स्वार्थपोटी किंवा निस्वार्थपणे आपण जर कधी आज वृक्ष लागवड नाही केली, आपण आपला स्वार्थ बघितला की मी कामाचा वेळ वेस्ट करू, माझ्या मागे भरपूर कामे वगैरे आहे असं म्हणून जर आपण आज टाळाटाळ केली तर उद्या आपल्या सर्वांना निसर्ग हा माफ करणार नाहीये, कारण की वृक्ष संवर्धन हे खूप गरजेचं झालेलं आहे. तर एकच वाक्य आता तीन तीन वेळेस सांगण्यात मजा नाही आहे. नक्कीच तुम्हाला पण ह्या आणि मला माहिती आहे प्रत्येक व्यक्तीला या गोष्टीची जाणीव आज ही झालीच आहे, कारण की उष्णतेचा भडीमार हा कोणी एक स्पेसिफिक माणूस सहन करत नाही, तर सर्वजणच सहन करताय आणि येणारा काळ याही पेक्षा अत्यंत दुर्दैवी असणार आहे. आणि असं होऊ नये, आपल्या पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये आणि आपले वृक्ष म्हणजे हे असायला हवे, कारण की भगवंताने ही सृष्टी विविधतेने नटलेली आहे आणि नैसर्गिक सौंदर्य त्याचा एक अमूल्य असा भाग आहे. जेव्हा की मनुष्य फ्रस्ट्रेट होतो, स्ट्रेसमध्ये असतो, दुःखी असतो, चिंतित असतो, तेव्हा त्याला मायेची ऊब आणि प्रसन्नताही वृक्ष देण्याचं काम करत असतात. जो सर्वत्र देता आहे, ज्यांनी सदैव आपल्याला काही ना काही दिलं आहे, आपल्याला फक्त त्यांना जमिनीत त्यांची मुळं गाडून आणि त्यांना फक्त पाणी द्यायचं आहे आणि ते पण निसर्गानेच आपल्याला दिलं आहे. पाणी आपल्याला निसर्गाकडूनच मिळतंय, ते जे रोपटं आपण लावणार आहे तेही आपल्याला निसर्गाकडूनच मिळतंय. फक्त आपल्याला आपलं कर्म म्हणजे कष्ट त्यामध्ये थोडेसे टाकायचे आहे. आणि मी सर्वांना निवेदन करते की सर्वांनी ह्या वर्षी कमीत कमी दोन वृक्ष संवर्धन करा, फक्त लागवड करू नका. जसं तर तुम्हाला शक्य असेल तर दहा वीस पण केले तर कमीच आहे, कारण की काळाची ही खूप मोठी गरज आहे. आणि जोपर्यंत आपण या गोष्टीला सिरियस घेत नाही तोपर्यंत येणाऱ्या परिस्थितीचं तर भगवंतच मालक आहे. आणि सर्वांनी सिरियस घ्या आणि झाडे लावत असताना कुठल्या प्रकारची झाडे लावावी, तर हे बघा पिंपळाचं झाड हे अतिशय सुंदर आणि एक शास्त्र शास्त्रानुसार त्याचं एक वेगळं महत्त्व आहे. तसेच पिंपळाचं झाड एक असं वृक्ष आहे की चोवीस तासातले बावीस तास फक्त ऑक्सिजन देत असतं. फक्त ऑक्सिजन बावीस तास देणारं वृक्ष म्हणजे पिंपळ वृक्ष आहे. तदनंतर तुम्हाला सांगते वडाचं झाड, पिंपळाचं झाड आणि निंबाचं झाड, निंबू, कडीनिंबू जे की आयुर्वेदिक वनस्पती म्हणून पण ओळखले जाते, ते कडीनिंबू हे जे झाडं आहे ते सर्वाधिक ऑक्सिजन देणारे झाडं आहेत आणि उंच भरदस्त असणारे हे झाडं आहेत. आणि अशाच मोठमोठ्या झाडांची आपल्याला गरज आहे. छोटे मोठे फ्लावर्स, फ्लावर प्लांट वगैरे हे तर आपण शोकसही लावू शकतो, पण हे अशा मोठ्या मोठ्या झाडांचे संवर्धन करा जेणेकरून की जमिनीची धूप होणार नाही, जमीन बंजर होणार नाही, उष्णताही म्हणजे उच्चांक काढत आहे तीही थोडंसं त्याचाही समतोल राखला जाईल आणि आपल्यालाही एक पुण्यकर्म मिळेल. आणि बघा वृक्षाच्या सानिध्यामध्ये कुठलाही दुःखी व्यक्ती गेला तरी तो प्रसन्न हा होत असतो. मला तरी होतं. मी जर कितीही म्हणजे असं एनर्जी लॉस वाटत असले, खूप म्हणजे विकनेस असला आणि एखाद्या झाडाकडे बघितलं किंवा एखाद्या झाडाच्या सानिध्यात बसलं की माणूस रिचार्ज झाल्यासारखं फ्रेश हे होत असतं. तर तुम्ही सर्वांनी नक्कीच झाडे लावा झाडे जगवा. आणि आपले संत किती महान आहे बघा. ज्ञानेश्वर महाराजांनी विजेचा शोध लागण्या अगोदर ज्ञानेश्वरीमध्ये विजेचा शोध लागणारे डोंगर दिवे लागतील असं लिहून ठेवलं. तर तसंच तुकाराम महाराजांनी जसं की आज येणारा काळ हा असा असणार आहे हे असं जाणलं होतं आणि म्हणूनच अगोदरच ते बोलून गेले की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सोस्वरे आळ आळविती. कारण की जिथे सुंदर निसर्ग, थंडी हवा वगैरे असेल तिथेच पशुपक्षीही वास्तव्यास असतात आणि जिथे हे सर्व काही असतं तिथे खूप आनंददायी आणि प्रसन्न वातावरण असतं. आणि या अशा या सुंदरतेचा आपल्याला ऱ्हास होऊ द्यायचा नाही आहे. म्हणून प्रत्येकाने आपली नैतिक जिम्मेदारी म्हणून वृक्ष लागवडीसोबतच वृक्ष संवर्धन करा. आणि व्हिडिओला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
श्री गुरुदेव.